साहेब, खरं तर गुळुंचवाडी गावावर, फक्त गुळुंचवाडी गावावर नाही तर तालुक्यावर ही मोठी शोककळा पसरली. म्हणजे आत्तापर्यंत अशी घटना कधी जुन्नर तालुक्याच्या इतिहास घडली नाही की अंत्यविधीसाठी काही लोक या ठिकाणी दुःखात सामील व्हायला आले आणि त्यांच्यावरच शोककळा त्या ठिकाणी पसरली. एवढी मोठी दुःखद घटना जुन्नर तालुक्याच्या इतिहासात कधी घडली नाही, पहिल्यांदा असं घडलं. आणि इथं आल्यानंतर गावकऱ्यांकडून समजलं की पोलीस प्रशासन यंत्रणा असेल किंवा बाकीच्या काही यंत्रणा असेल, ज्यांना त्यांना काही जे उशीर झाला साहेब, खरं तर या ठिकाणी लोकांचे जीव गेले. तो तुम्ही आता जर अपघात तुम्ही सगळ्यांनी पाहिले, इतका भयंकर अपघात आतापर्यंत कुठं घडला नाही. परंतु शासनाने आपण पाहतो की संतोष मानेसारखा एसटीच्या ड्रायव्हरने पण पुण्यात अशी घटना केली होती. आत्तामध्ये एक महिन्यापूर्वी पोर्शे कारचं पण सगळ्यांनी घटना ॲक्सिडेंटची पाहिली. कायद्याची निश्चितपणे याला जरब पाहिजे. या ड्रायव्हर हे बेधुंद झालेत, यांना लोकांची पर्वा राहिली की नाही असं वाटतंय. या ठिकाणी त्या ड्रायव्हरला तर फाशी शिक्षा झालीच पाहिजे. परंतु आज हे गुळुंचवाडी गाव असेल, आज सगळे जे दुःखाच्या कार्यक्रमासाठी एकत्र झाले होते आणि या दुःखाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी लोकांना सहभागी झाले, लोकांना जर आज शोककळा पसरत असेल, ही फार मोठी वाईट आणि म्हणजे काय बोलावं, खरं तर आम्ही निशब्द आहोत सगळे तालुक्यातील सगळे, तर तालुक्यावर खरं तरी शोककळा आहे. मी प्रथमतः त्या सगळ्या मृतात्म्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो. आमचे सहकारी अतुल भांबेरे असतील, त्यांचे पण आज आजोबा ह्या अपघातात त्या ठिकाणी त्यांचं पण निधन झाले आणि अजून काही पठारावरचा एक मुलगा होता, काही गावातीच लोक होते, असे 4 जण मृतात्मे त्यांना मी श्रद्धांजली व्यक्त करतो. अनेक जण जखमी साहेब. खरं तर शासनाने यांना 5-5 कोटीची मदत केली पाहिजे, या जखमींना मदत केली पाहिजे, कारण शासनाकडून अजून कोणच यांचे लोकच नाही साहेब इथं. बघा, हे सगळे अख्खं गावकरी जमलेत, आहे का कोण शासनाचा माणूस इथं? कोणचा अधिकारी नाही साहेब इथं. काय करायचं या लोकांनी, सर्वसामान्य जनतेने नेमकं काय करायचं हा प्रश्न आम्हाला आहे ना. आज सगळेजण आम्ही यांच्या दुःखात आणि यांच्या आंदोलनात सामील आहोत. जे काय उद्या गावकरी निर्णय घेतील तो आमचा निर्णय राहील.
हा अपघात झालेला आहे. आम्ही आल्यानंतर बघितलं, रस्त्यावर रक्ताच्या सडेच्या सडे पडलेत. अनेक लोकांचे मेंदू अपघातामध्ये बाहेर पडले. हे बघून अतिशय भयानक अशा प्रकारची परिस्थिती बघून मन विदारक झालं. हे खरं तर शासनाचं अपयश आहे आणि अनेक वेळा या ठिकाणी अपघात होत असतात. स्मशान, त्या ताईंनी सांगितलं, स्मशानभूमीजवळ आहे, शाळाजवळ आहे, ही वस्तीजवळ आहे, मंदिरजवळ आहे. बायपास करण्याची व्यवस्था असताना सुद्धा या ठिकाणी बायपास केलेला नाही. पूर्वी देखील या भागामध्ये खूप ॲक्सिडेंट झालेले आहेत. हा अपघात प्रवण अशा प्रकारचा हा भाग आहे. या ठिकाणी त्यांनी लवकर उपाययोजना करून बायपास काढून या लोकांना सुरक्षित करावं असं मला या ठिकाणी वाटतं.